काँग्रेस व भाजपचे एकाच ताटात खातात सुशिलकुमार पावरा नंदुरबार प्रतिनिधी. विधानसभा निवडणूक जवळ आलीय. भाजप व काँग्रेसची जिल्हा परिषद नंदुरबार मधली विचित्र युती लक्षात ठेवा. सत्तेसाठी काय पण, पैशांसाठी काय पण अशी ही भाजप व काँग्रेसची विचित्र युती आहे. नंदुरबार जिल्ह्यात भाजप व काँग्रेसवाले एकाच ताटात खातात. यांचे ताट व ताटात काय खातात हे सोशल मीडियावर आपण बघितलेलेच आहे. म्हणजेच यांचे खायचे दात वेगळे व दाखवायचे दात वेगळे आहेत. भाजप व काँग्रेस किंवा अन्य पक्षाचे नेते हे एकमेकांचे विरोधक असूच शकत नाहीत. रंग बदलू, पक्ष बदलू या नेत्यांवर जनतेने विश्वास ठेवू नये, कारण यांनी भोळ्या आदिवासी जनतेला वर्षानुवर्षे उल्लू बनवण्याचे काम केले. मतदारांनी आता जागृत व्हायला पाहिजे, बिनकामाच्या नेत्यांना घरी बसवले पाहिजे, नवीन उमेदवारांना संधी दिली पाहिजे. मी अक्कलकुवा विधानसभा निवडणूक लढवणार आहे हे जाहीर केल्यानंतर तुम्ही फक्त समाजसेवा करा, राजकारणात येऊ नका, निवडणूक लढू नका. हा त्या पक्षाची मते खाईल, तो याची मते खाईल, असे पक्षाचे दलाल कमेंट करू लागले. विशेष करून काँग्रेसचे बिळात लपलेले नागोबा डुलायला लागलेत, डोके वर करू लागलेत. मला या पक्षांच्या दलालांना सांगायचे आहे की निवडणूक लढण्याचा अधिकार फक्त पक्षवाल्यांनाच आहे का? भाजप काँग्रेसच्या उमेदवारानेच निवडणूक लढण्याचा ठेका घेतलेला आहे का? आम्ही संघटनावाल्यांनी निवडणूक नको लढायला पाहिजे का? भारतात लोकशाही आहे, प्रत्येक व्यक्तीला निवडणूक लढण्याचा अधिकार आहे. मी निवडणूक लढणार व पक्षांच्या उमेदवारांना हरवून दाखवणार. ज्याच्यात दम असेल त्यांनी माझ्याविरुद्ध लढून दाखवा. लढेंगे और जितेंगे, अशी प्रतिक्रिया बिरसा फायटर्सचे अक्कलकुवा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार सुशिलकुमार पावरा यांनी दिली आहे. Bureau report, Maybhumi news channel Maharashtra. Congress.
विधानसभा निवडणूक जवळ आले. काँग्रेस व भाजप पक्षाची जिल्हा परिषद नंदुरबारमधली विचित्र युती लक्षात ठेवा. हे काँग्रेस व भाजपचे नेते एकाच ताटात खातात. यांची ताटं कोणती आणि हे ताटामध्ये काय काय खातात हे आपण सोशल मीडियावरती बघितलेलं आहे. म्हणजेच यांचे दाखवायचे दात वेगळे व खायचे दात वेगळे आहेत. लोकसभा निवडणुकीमध्ये मी अपक्ष उमेदवार म्हणून सक्षमतेने व स्वतंत्रपणे निवडणूक लढवली. त्यावेळेस काँग्रेसचे काही दलाल बेछूट आरोप करत होते की याला भाजपने उभं केलेलं आहे. काही भाजपचे दलाल विरोध करत होते की हा काँग्रेसचा माणूस आहे.
आम्ही काँग्रेस व भाजप किंवा कुठल्याही पक्षाचे माणूस नाही. आम्ही स्वतंत्रपणे निवडणूक लढवली, आदिवासींच्या अस्तित्वासाठी निवडणूक लढवली आणि निवडणूक लढलोसुद्धा. निवडणूक संपली. लोकसभेमध्ये काँग्रेस व भाजपतर्फे मतदारांना अफाट पैसे वाटण्यात आले. काँग्रेसने शंभर रुपये प्रमाणे वाटले, भाजपने तीनशे रुपये प्रमाणे वाटले. पैसे वाटल्याचे व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात व्हायरल झाले आणि या पैसे वाटणाऱ्यांच्या विरोधामध्ये मी जिल्हाधिकारी नंदुरबार व पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली. भाजपच्या या कार्यकर्त्यांवरती ज्यांनी पैसे वाटले त्यांच्या विरोधामध्ये मी तक्रार दाखल केली. त्या टायमाला जे माझ्यावरती बेछूट आरोप करत होते ते काँग्रेसचे दलाल बीडात लपून बसले. एकाचीही हिंमत झाली नाही भाजपच्या विरोधामध्ये तक्रार दाखल करायची. का हिंमत झाली नाही? कारण की ज्या पद्धतीने भाजपने मतदारांना पैसे वाटले त्याच पद्धतीने काँग्रेसने सुद्धा वाटले. म्हणून यांना लाज वाटत होती अशा पैसे वाटणाऱ्यांच्या विरोधामध्ये तक्रार दाखल करायला. मी.